हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी पैठणी, जी पैठणी तुमच्या समोर दिसते आणि सुंदर असं चटई काठ आलाय साडीला. सगळ्यांचे फेवरेट सगळे कलर आहेत बघा. ज्यांना जो जो कलर आवडतो तो तो कलर तुम्ही घेऊ शकता. नथ पैठणी खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन आलेलं आहे. तर पहा, छान असा वाईन कलर, वाईन कलर बघून घ्या आणि मोरपंखी काठ आलेला आहे. तर नथ पहा, काही सुंदर असणार आहे. नथ अगदी सुंदर नथ आहे, न्यू प्रकारची नथ आहे. जे नथ ब्राईडसाठी पण चालते अशी नथ आहे पहा. आणि पदर वगैरे पण सुंदर असणार आहे. तर ही पहा नथ पैठणी आणि नथ पैठणीमधले कलर बघून घ्या. सुंदर असा वांगी कलर. परत काय बोलू नका, राणीताई कलर टाका आणि कलर दाखवा. तर कलरचा असा स्टॉक असणार आहे. सुंदर अशी पोपटी कलरची नथ, मोरपंखी ब्लाऊज पीस असणार आहे. सगळं व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला नथ पण सगळी साडी खोलून दाखवणार आहे. जरा व्हिडिओ घेताना घोळ होतोय पण समजून घ्या. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर एक कमेंट, एक लाईक करायची आहे. तर पहा, सुंदर असा सगळ्यांचा आवडता रॉयल ब्ल्यू कलर, सगळ्या मैत्रिणींचा आवडता रॉयल ब्ल्यू कलर. सुंदर अशी नथ पाहून घ्या, छान अशी नथ असणार आहे आणि कॉम्बिनेशन एकच नंबर दिसते. ह्या साडीला राणी कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे, सुंदर अशा डिझाईनमध्ये, ब्रॉकेटमध्ये. तर कलर पाहून घ्या आणि साडी बुक करून घेऊ शकता. ऑनलाईन साडी बुकिंग चालू आहे. या साडीची सेलिंग असणार आहे फक्त 1300 रुपये. छान अशी साडी आणि नथ पैठणी. तर कलर शेड खूपच छान छान आहेत. हा पहा, सुंदर असा चिंतामणी कलर आणि हा पहा आकाशी कलर, छान असा आकाशी कलर, राणी कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे. आणि ही पहा मेहंदी कलरची नथ पैठणी. ही साडी खोलली जाणार आहे, तर व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ कंटिन्यू पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडली तर शेअर पण करायची आहे. छान अशी नथ पैठणी पाहून घ्या. ब्लाऊज पीससुद्धा सुंदरच असणार आहे.
आणि हा राणी कलर आणि मोरपंखी काठ, चटई काठ आल्यामुळं साडी अगदी छान दिसत आहे. हा पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर आणि राणी कलरचा काठ. तर कलर एक परत एकदा पाहून घ्या आणि साडी खरेदी झाल्यानंतर एक ना एक व्हिडिओ आपली असतेच, पण खास करून तुमच्यासाठी मी मेहंदी कलरची साडी खोलणार आहे. आणि पाहून घ्या कलर. कलर जर आवडत असतील तर खरेदीला यायचेच आहे. आणि ही साडी जी आहे मकर संक्रांतीला जास्त चालू शकते. तर पहा काय सुंदर सुंदर कलर आहेत आणि आपल्याकडे अगदी कमी प्राईजमध्ये सुद्धा चंद्रकोर आलेली आहे. पहा काय छान चंद्रकोर आहे साडी आणि या साडीची प्राईज फारच कमी असणार आहे. आल्यानंतर पाहतालच. सुंदर असा कॉन्ट्रास्ट चंद्र आहे. काठ पहा काय सुंदर आहे, रेड कलरचा काठ आहे. साडी अगदीच सुंदर दिसणार आहे आणि न्यू पॅटर्न पण आपल्याकडे आलेले आहेत.
ओके, तर मी बोलले होते तुम्हाला मी साडी खोलून दाखवणार आहे. तर छान असा मेहंदी कलर पहा, सध्याचा ट्रेंडिंग कलर म्हणजे मेहंदी कलर आणि त्याला जे आले मोरपंखी कलरचा काठ आलाय, चटई काठ आलाय आणि साडी अगदी सॉफ्ट आहे. पहा एकदम सॉफ्ट साडी आहे आणि साडी नेसल्यानंतर सुद्धा चोपूनच बसणार आहे साडी. तू वरती बस ना, घे आता थोडी हलू व्यवस्थित घेऊ. हां, तर पदर पाहून घ्या काय सुंदर मोर आलेत. अगदी फ्लावर पाटवरती सुंदर अशी फ्लावर डिझाईन पण आणि शिवाय मोर सुद्धा आहे. छान अशी नथ पैठणी सगळ्यांचा, थांब एक मिनिट. सुंदर अशी नथ पैठणी आणि सगळ्या मैत्रिणींचा आवडता कलर म्हणजे मेहंदी कलर, सध्याचा ट्रेंडिंग मेहंदी कलर. आणि साडीची विक्री असणार आहे फक्त फक्त 1300 रुपये. तर साडी लवकर खरेदीला यायचं आहे. छान असा मोर पाहून घ्या आणि कलर पण अवेलेबल आहेत, आपण अगोदर पाहूनच घेतलेत. तर ब्लाऊज पीस पण पाहायचं आहे. छान अशी नथ पैठणी आता मकर संक्रांतीला जास्त चालणार आहे. प्रत्येक लेडीजकडे नथच पैठणी पाहिजे आहे आपल्याला. पहा चंद्रकोरचा सुद्धा माल अवेलेबल झालेला आहे. पहा काय सुंदर असं मोरपंखी ब्लाऊज आलेला आहे. तर लवकर या खरेदीला.